चला पोहे खावा. कॅन्डिडेट पाहिजे. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज आपला उज्जैनमधला पहिला दिवस आहे. तर सगळे अजून झोपतायत. मी ते व्ह्यूचा म्हणजे जो इकडचा व्ह्यू आहे ना त्याची मजा घेतोय. एकदम भारी वाटतंय आणि इथे सेफ्टी काहीच नाही. तर आजचा प्लॅनिंग असं आहे की सर्वात आधी महाकालेश्वर मंदिर करणार आहे. त्यानंतर त्याच्याच बाजूला भारत माता मंदिर आहे ते करणार आहे. त्यानंतर रामघाट म्हणून एक प्लेस आहे, तिकडे ना गंगा आरती होते संध्याकाळी, तर ती करणार आहे. आणि त्यानंतर त्याच रस्त्यामध्ये ना अ, श्री बडा गणपती मंदिर इकडचं फेमस आहे, तिथे पण जाणार आहे. तर असा आजचा शेड्यूल आहे. तर बघूया. जेवणाची एकदम मस्त सोय केली आहे. हाय दुर्गेश. दुर्गेश बुफे टाईप जेवण आहे, कॅटर्स सारखं. पर प्लेट चांगली भेटली आम्हाला. आता फक्त जेवण टेस्ट करायचं. ए जेवण कसं वाटलं? तू खाल्लंच का काय? आहे तिकडे पहिल्या ह्याच्यातच आहे. कसं वाटलं जेवण? ओके आहे ना? टेस्टी आहे, स्पायसी आहे, खट्टा आहे, मिठा आहे. तुला ना बॅगेत टाका हिला. हाय. हे आपण कुठे आलो?
महाकालेश्वर.
ओके, महाकालेश्वर मंदिरला आम्ही झालो.
मम्मी.
इकडे झाला एक मोठा सीन. रिक्षा आहे मोठी आणि जागा आहे छोटी, तर ते निघताना मुश्किल होत आहे आणि त्याचा बंपर बिंपर समथिंग तुटेल अशी शक्यता आहे. आणि सीन वरती सीन आहेत आमच्यासोबत. चला आले बाबा. तिथे महाकालेश्वर मंदिराचं लाईव्ह दर्शन आहे. ज्याला कोणाला बघायचं असेल तर ते इकडनंच लाईव्ह दर्शन करू शकतात. आम्ही आजीसाठी गाडी पुढेपर्यंत आणली. एका नशिबाने एक चांगला मुलगा भेटला. या बाजूला भारत माता मंदिर आहे आणि तिकडनं ह्याच मधल्या ह्याच्यातून राईट मारला की महाकालेश्वर मंदिर आहे. तर एक साथ दोन्ही ठिकाणं होऊन जातील आज. व्ही आय पी पास पाहिजे
मला व्ही आय पी पास हवा कारण मी चालू नाही शकत, मी लाईन
बघा.
हे हे ना म्हाताऱ्यांपेक्षा पण हिची अवस्था बेकार आहे असं झालंय. ते आता थोड्या वेळापूर्वी आतमध्ये विचारलं की मोबाईल ठेवायचे आहेत, तर ते बोलले की तुम्ही एकटेच इकडे उभे आहेत, बाकी कोण नाही, कारण की आतमध्ये मोबाईल घेऊन जायला परमिशन आहे. आणि इकडे लिहिले की एंट्री नाही आहे. आता काय माहिती यांचा काय विषय आहे. मी ॲक्च्युली ते रेकॉर्ड तर नाही केलंय, पण बघूया. आम्ही लोक टोटल अठ्ठावीस जण होतो आणि त्यातले फक्त आम्ही दोघेच उरलो. काय भाई सीन आहे. ओके, हा हा मी सोबतच आहे. आज गर्दी काहीच नाही आहे. जेव्हा असते तेव्हाही सगळ्या लाईनी फुल असतात. दहा मिनिटावरती महाकालेश्वर मंदिर आहे. व्यवस्थित असं आमचं दर्शन झालेलं तर आहे. ॲक्च्युली मुखदर्शन झालंय, चरण दर्शन किंवा असं म्हणजे जवळून नाही भेटलं एवढं, पण व्हिडिओ काढायचा मी ट्राय केला, स्लो मोशन मध्ये टाकलाय मी. तर आता बघू याच्या पुढचं काय शेड्यूल आहे. इथे मला तरी काय घेण्यासारखं वाटत नाही. तर आता बघूया अजून कोणाला काय आवडतं का इथे. बांगड्यांचे कलेक्शन्स भारी आहेत, वेगवेगळ्या बांगड्या सगळ्या इथे. बाकी हे I think original रुद्राक्ष आहेत.
छान आहे ना?
चांगलं आहे. असं वाटतं की या लोकांची शॉपिंग ऑलमोस्ट संपली आहे, तरी सुद्धा काय ना काय घेत आहेत. तिकडे आता भारत माता मंदिर आहे, तर आता त्या मंदिरात जातोय आम्ही, तिकडचं जरा दर्शन करू. महाकालेश्वर भक्त निवास, इकडे पण I think booking करून येऊ शकतो. जाऊ दे काय नाही. आणि तिथे भारत माता मंदिर, फोटो सेशनला एकदम चांगली जागा आहे खरंच. इथे पूर्ण भारतात महादेवाचे मंदिरं कुठे कुठे आहेत ते सगळं ॲक्च्युली इथे बनवून दाखवलंय आणि खूप असं इन्फॉर्मेशन बोलतो ना आपण त्या टाईपमध्ये.
भारत माता मंदिर एकदम समोरच आहे. त्या साईडला महाकालेश्वर मंदिर आहे आणि इथे भारत माता मंदिर आहे. तर आम्ही लोक चाललोय हरसिद्धी मार्ग, म्हणजे हरसिद्धीचं मंदिर आहे तिकडे, त्या दिशेने. ॲक्च्युली एक नदीचं नाव आहे चांगलंच, मी आता जस्ट विसरलो, आठवलंच होतं. ठीक आहे, नंतरला तुम्हाला सांगतो. तर त्या रिव्हरवरती जाऊन आम्ही आता ते गंगा आरती होते तिकडे, तर आता आम्ही तिकडे चाललोय. मी हरसिद्धी मंदिर जवळ आहोत. ह्याच्या मागेच रामघाट आहे, म्हणजे क्षिप्रा नदी. तर आता आम्ही तिकडे आरतीसाठी चाललो. ॲक्च्युली राम मंदिर आहे. या रस्त्याने स्ट्रेट गेलो की ती गंगा आरती भेटेल आम्हाला. या बाजूला महाकालेश्वर मंदिर आहे आणि या बाजूला रामघाट. या दोघां या दोन्ही रस्त्याच्या मध्ये इथे बडा गणेश मंदिर आहे. हे ॲक्च्युली मी हे गुगलला बघितलेलं जेव्हा हिस्टॉरिकल प्लेस असं शोधत होतो टुरिस्टसाठी, तर मला हे, हे मंदिर सजेस्ट झालेलं. अतिशय सुंदर अशी मूर्ती. ग गणपती आहे नमः. ए एक दोन तीन स्टार्ट. हॅपी आपण प्लॅन करायला बसलो. उद्याचा टाइम शेड्यूल काय?
उद्या सकाळी दहा वाजता सर्वांनी रेडी व्हायचंय. अंथरुणातून उठायचं नाही. हा, आठ वाजता उठा ना, दहा वाजता सगळे तयार होतील. तयार व्हायचं, नाश्ता करायचा, आपण इकडनं रिक्षा पकडू, काळ भैरवला जाऊ, तिकडनं अजून काय चार पाच असतील मंदिरं ते सांगतील.
चला, रात्री काय जेवण आहे? मेथी आलू आहे. ओके, हे काय आहे?
दिस इज मावा बर्फी आहे ना ये?
मावा बर्फी आहे ना?
दाल,
बनवतात बनवतात डाळ, राईस, रोटी सही है.
राईस, रोटी, प्लेस अँड बाउल, सलाड.
सलाड. गाइस, पेट भर के खा लो, अनलिमिटेड है. ओके, शर्माओ मत, हे लाजू नको, अनलिमिटेड है.
का नाही? आजची पार्टी मोठ्या मामीच कडनं आहे.